नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षात सोमप्रदोष आला आहे, तर या व्रताची संधी म्हणजे दुप्पट लाभ. तर सोमप्रदोष व्रतामुळे आपल्याला काय लाभ मिळणार आहे आणि सोमप्रदोष व्रताचे काय महत्त्व आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सोबत शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर प्रत्येक पक्षातील त्रयोदशीला सूर्यास्त झाल्यानंतर रात्र होण्याच्या पूर्वीच्या कालावधी म्हणजेच प्रदोष काल होय. त्यात सध्या पितृपक्ष सुरू असल्याने या तिथीचे महत्त्व दुपटीने वाढले आहे. पितृपक्षातील श्राद्धविधी केल्याने पितरांचे आशीर्वाद आणि सोमप्रदोष व्रत केल्याने महादेवाचे आशीर्वाद प्राप्त होतील. देवादिदेव महादेव स्मशानवासी असल्याने पितरांचा आणि महादेवाचा जवळचा संबंध आहे. या निमित्ताने दोन्हीचे एकत्र पूजन कसे करायचे ते जाणून घेऊया. तीस सप्टेंबर रोजी सोमवारी प्रदोष येत असल्याने त्याला सोम प्रदोष असे म्हटले जाते. ही शिव उपासकासाठी संधी आहे. प्रदोष काळ म्हणजेच गोधुली बेला सूर्यास्ताच्या दरम्यान पूजा केल्यास प्रदोष व्रत अधिक शुभ मानले जाते. प्रदोष व्रत भोलेशंकर भगवान शिव यांना समर्पित असल्याचे मानले जाते. सोमवारी आगमन झाल्यामुळे त्याला सोमप्रदोष म्हणतात. प्रदोष व्रत हे प्रत्येक वारानुसार वेगवेगळे फळ देणारे असते. सोमप्रदोष व्रत केल्यामुळे भाग्य, आरोग्य, संपत्ती, आनंद, शांती, प्रेम, कर्जमुक्ती आणि बरेच शुभ परिणाम मिळतात. तसेच सर्व मनोकामना पूर्ण होतात. सोमप्रदोषाच्या दिवशी भगवान शिव, देवी पार्वती, भगवान गणेश आणि कार्तिकेय यांची पूजा केली जाते. आता मागे पौराणिक कथा असेही आहे. असे म्हणतात की हे व्रत सर्वप्रथम चंद्रदेवाने केले होते. त्याला क्षयरोग झाला होता. भगवान शिवाला प्रसन्न करून त्याने दिसामासाने कमी होण्याबरोबर दिसामासाने वृद्धिंगत होण्याचा वर मागून घेतला. या कथेतून प्रेरणा घेऊन आपण सोमप्रदोषाच्या दिवशी उपवास करून पूजा करावी व संध्याकाळी फळे व दुधाचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. यामागे अशीही एक कथा आहे. एक विधवा स्त्री स्वतःचे व मुलाचे पालन पोषण करण्यासाठी दारोदार भीक मागत असे. मिळालेल्या अन्नातून दोघांचे पोषण होत असे. एक दिवस भीक मागत फिरत असताना तिला जखमी अवस्थेत एक मुलगा सापडला. तिला त्या मुलाची दया आली. तिने आपल्या सोबत त्या मुलाला झोपडीत नेले. त्यालाही घासातला घास खाऊ घातला. तो मुलगा बरा झाला. त्याने स्वतःची ओळख पटवून दिली. तो एका राजाचा राजकुमार होता, परंतु शत्रूने त्याच्या राज्यावर आक्रमण करून त्याच्या वडिलांना बंदिवान केले होते आणि त्याला राज्यातून हाकलून दिले होते, म्हणून त्याची दुरावस्था झाली होती.
दिवस पुढे पुढे जात होते. एकदा एका गंधर्व कन्येचा राजकुमाराशी परिचय झाला आणि ती त्याच्या रूपावर लुब्ध झाली. त्याच्याशी लग्न करण्याचा तिने मनोदय व्यक्त केला. तिने आपल्या मातापित्याला तसे सांगितले. त्याची पूर्ण चौकशी करून गंधर्व कन्येच्या मातापित्याने आपल्या कन्येचा विवाह लावून दिला. आपले सैन्य राजपुत्राला देऊन शत्रूशी लढा करण्याचे बळ दिले. राजकुमाराने आपले राज्य परत मिळवले. आई वडिलांची तुरुंगातून सुटका केली आणि ज्या स्त्रीने त्याला मदतीचा हात दिला होता त्या स्त्रीचा राजपुत्राने सांभाळ केला आणि तिला तिच्या मुलाला भविष्यात राज्याच्या प्रधानपद बहाल केले. ती स्त्री कायम प्रदोष व्रत भक्तिभावाने करत असल्यामुळे तिचे दिवस पालटले आणि नशिबात अनपेक्षितपणे राजयोग आला.
हिंदू धर्मात भगवान शिवाला कल्याणाची देवता मानले जाते. सोम प्रदोष व्रत पाळल्याने आरोग्य, संपत्ती, समृद्धी आणि शांत जीवन मिळते. सोम प्रदोष व्रत पाळल्याने विविध आजारांना आराम मिळतो. सोम प्रदोष व्रत पाळल्याने शिवाचा आशीर्वाद मिळतो. सोम प्रदोष व्रत पाळल्याने संबंधित ग्रहाचे लाभ मिळतात. सोम प्रदोष व्रत पाळल्याने सर्वात मोठी इच्छा पूर्ण होते. शुद्ध आणि वद्य त्रयोदशीला सूर्य मावळण्यापूर्वीच्या तीन घटकांच्या काळाला प्रदोष असे म्हणतात. अनेक जन्म भावपूर्णरित्या प्रदोष व्रत केल्यामुळे प्रारब्ध संपून संचितही नष्ट होऊ लागते.